नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बे ते वीस पर्यंत पाढे पटकन कसे लिहायचे ते तुम्हाला या व्हिडिओतून मी सांगणार आहे. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, तुम्हाला पाढे तर पाठ पाहिजेतच, कारण कोणतंही आपल्याला गणित करताना जर आपल्याला पाढे पाठ असतील तर आपण ते पटकन लिहू शकतो. फक्त तुम्हाला मी पाढे लिहायचे कसे फास्ट ते तुम्हाला मी ट्रिक सांगणार आहे. खूप सुंदर ट्रिक आहे, तुम्हाला खूप आवडेल. तुम्ही याप्रमाणे तुम्ही पाढे लिहू शकता पटपट, त्या-, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, तू आता काय करायचंय, अगोदर मी तुम्हाला बे ते वीस पर्यंत पाढे सांगणार आहे. याच्या अगोदर सुद्धा मी हा व्हिडिओ घेतलेला आहे. तुम्हाला मी, अ, बे ते दहा पर्यंतचे पाढे कसे लिहायचे तेही सांगितलेलं आहे आणि तुम्हाला अकरा पासून पुढे पाढे ट्रिकने कसे लिहायचे तोही माझा व्हिडिओ आहे. पण बघा, थोडासा वेगळा व्हिडिओ आहे हा, थोडीशी वेगळी ट्रिक आहे, तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, आपण काय करूया, पहिल्यांदा एक ते दहा अंक लिहून घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. बघा, तुम्हाला किमान दहा पर्यंत तरी पाढे पाठ पाहिजेत. आणि शक्यतो कसं असतं, आपल्याला दहा पर्यंत पाढे पाठ असतातच, पण अकरा पासून पुढे थोडंसं आपण पाढे विसरतो. म्हणजे बघा, आपण जेव्हा शाळेमध्ये असतो तेव्हा, तेव्हा तुम्ही खूप भरपूर पाढे पाठ करता, पण जेव्हा मोठे होता, जेव्हा स्पर्धा परीक्षा वगैरे द्यायची असते तर क-, क-, म्हणजे कसं होतं की काही काही वेळेला आपले, आपण पाढे आपले विसरून जातो. दहा पर्यंत आपल्याला परफेक्ट पाढे पाठ असतात, पण पुढचे पाढे आपण विसरून जातो. त्यामुळे तुम्हाला पाढे कसे लिहायचे ट्रिकने, तुम्हाला ही ट्रिक मी सांगणार आहे. तर बघा, आपण एक ते दहा पर्यंत अंक लिहिलेले आहेत. आता सर्वांना बेचा पाढा तर पाठ असतोच. आपण पहिल्यांदा बेचा पाढा लिहूया. बघा, बे के बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख बारा, बे साती चौदा, बे अठ्ठी सोळा, बे नव्वे अठरा, बे दहा वीस. सर्वांना बेचा पाढा पाठ असतो. असं कोणी नाही की ज्याला बेचा पाढा पाठ नाही. सर्वांना बेचा पाढा तर पाठ असतोच. बघा, आता तीनच्या पाढ्यापासून आपण ट्रिक शिकायची आहे. आता स-, तुम्हाला तीनचा पाढा लिहायचा आहे, तर इथं काय करायचं, दोन आणि एक होतं तीन. आता फक्त या अंकांची बेरीज करायची आहे. बघा, चार आणि दोन झाले सहा, सहा आणि तीन झाले नऊ, आठ आणि चार झाले बारा, दहा आणि पाच झाले पंधरा, बारा आणि सहा झाले अठरा, चौदा आणि सात झाले एकवीस, सोळा आणि आठ झाले चोवीस, अठरा आणि नऊ झाले सत्तावीस, वीस आणि दहा झाले तीस. बघा, फक्त आपण यांची ऍडिशन केली आणि आपण तीनचा पाढा तयार केलेला आहे. बघा, तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन सक अठरा, तीन सत्ते एकवीस, तीन आठे चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस. तर अशा प्रकारे आपण तीनचा पाढा तयार केलेला आहे. बघा, आता आपण चारचा पाढा तयार करायचा आहे. हे इकडचे जे अंक आहेत हेच आपल्याला उपयोगी पडणार आहेत. आता काय करायचं, तीन आणि हा एक यांची फक्त बेरीज करायची, सहा आणि दोन फक्त यांची बेरीज करायची, नऊ आणि तीन यांची बेरीज करायची. बघा, तीन आणि एक झाले चार, सहा आणि दोन झाले सहा आणि दोन झाले आठ, नऊ आणि तीन झाले बारा, बारा आणि चार झाले सोळा, पंधरा आणि हे पाच झाले वीस, अठरा आणि सहा झाले चोवीस, एकवीस आणि सात झाले अठ्ठावीस, चोवीस आणि आठ झाले बत्तीस, सत्तावीस आणि नऊ झाले छत्तीस, तीस आणि दहा झाले चाळीस. बघा, एकदम सोपी ट्रिक आहे. तुम्ही याप्रमाणे दहा पर्यंत पाढे सहज लिहू शकता. बघा, तुम्हाला पाढे तर पाठ पाहिजेतच, पण पाढे लिहायचे कसे, भरभर भरभर जर पाढे लिहायचे कसे. समजा जर काही काही जणांना पाढे पाठच नसतील, काही केल्या पाढे पाठच होत नसतील, त्या मुलांसाठी खरोखर ही ट्रिक खूप उपयोगी आहे. बघा, फक्त आपल्याला बेरीज करायची आहे, बाकीचं काही करायचं नाही. आता बघा, आता आपल्याला पाचचा पाढा तयार करायचा आहे. आता फक्त इकडचे अंक घ्यायचे आणि हे आहे ते आपले अंक, फक्त हे अंक आणि हे अंक यापासून आपण पाचचा पाढा तयार करायचा आहे. हे चार आणि हे एक पाच झाले, आठ आणि दोन दहा झाले, बारा आणि तीन पंधरा झाले, सोळा आणि चार वीस झाले, वीस आणि पाच पंचवीस झाले, चोवीस आणि सहा तीस झाले, अठ्ठावीस आणि सात पस्तीस झाले, बत्तीस आणि आठ चाळीस झाले, छत्तीस आणि नऊ पंचेचाळीस झाले, चाळीस आणि दहा पन्नास झाले. बघा, फक्त या संख्या या संख्येपासून आणि या इकडच्या संख्येपासून आपण पाढे पुढचे तयार करू शकतो, काहीही अवघड नाही. बघा, आपण तयार केला पाचचा पाढा. पाचचा पाढा पण सगळ्यांना पाठ असतो.
त्यामुळे आपण हा पण पाढा पटकन तयार केलेला आहे. फक्त या अंकांची आणि या अंकांची ऍडिशन करायची, पुढचा पाढा लगेच तयार करता येतो. आता हे अंक आणि हेच अंक घ्यायचे, आपण पाढा सहाचा पण तयार करू शकतो. बघा, पाच आणि एक झाले सहा, दहा आणि दोन झाले बारा, पंधरा आणि तीन झाले अठरा, वीस आणि चार झाले चोवीस, पंचवीस आणि पाच झाले तीस, तीस आणि सहा झाले छत्तीस, पस्तीस आणि सात झाले बेचाळीस, चाळीस आणि आठ झाले अठ्ठेचाळीस, पंचेचाळीस आणि नऊ झाले चोपन्न, पन्नास आणि दहा झाले साठ. किती सोपा आहे बघा, एक सेकंद सुद्धा लागत नाही आपल्याला पाढा तयार करण्यासाठी. एकदम सोपी ट्रिक आहे, तुम्हाला ही ट्रिक खूप आवडेल. तुम्ही याप्रमाणे पाढे तयार करू शकता, तेही एका सेकंदामध्ये. बघा, अशा प्रकारे आपण सहा पर्यंत पाढे लिहिलेले आहेत. याचप्रमाणे आपण सातचाही पाढा तुम्ही लिहू शकता, आठचाही पाढा तुम्ही लिहू शकता, नऊचाही तुम्ही पाढा लिहू शकता आणि दहाचा काय पाढा पाठ करायची गरज नाहीये. तो काय पाढा सगळ्यांना पाठ असतो, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. दहाचा पाढा काय पाठ करायची गरज नाही आपल्याला. तर सातचा पण तुम्ही पाढा या प्रकारे तयार करू शकता. सहा आणि एक, बारा आणि दोन याप्रमाणे तुम्ही हे अंक घेऊन तुम्ही हे सगळे पाढे तयार करू शकता. तर बघा, अशा प्रकारे आपण हे पाढे नऊ पर्यंत पाढे आपण या ट्रिकने करू शकतो. आपण या ट्रिकने नऊ पर्यंत पाढे लिहू शकतो. आता आपण अकरा ते वीस पर्यंतचे पाढे कसे लिहायचे त्याला वेगळी ट्रिक आहे, तीही तुम्हाला मी ट्रिक सांगणार आहे. तर बघा, ती पण ट्रिक आपण पाहूया. तर बघा, अकराचा पाढा काय सगळ्यांनाच पाठ असतो. इथं आपण हा पाढा लिहिलेला आहे अकराचा, कारण हा पाढा सगळ्यांना पाठ असतो, एकदम सोपा आहे. आता बघा, बारा पासून पाढे कसे लिहायचे ते तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, इथं असं बारा लिहायचं, जरा लांब लांब लिहूया आपण. बघा, हाही माझा व्हिडिओ आहे अकरा ते वीस पाढे कसे तयार करायचे, तो जर तुम्ही व्हिडिओ नसेल पाहिला तर तुम्ही तोही व्हिडिओ बघून घेऊ शकता. तर बघा, बाराचा पाढा लिहायचा आहे आपल्याला. आता आपण काय करायचं, इकडे या साईडला पहिल्यांदा एक ते दहा पर्यंत अंक लिहूया. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आता इकडे आपण बेचा पाढा लिहून काढायचा. इकडे आपण बेचा पाढा लिहून काढायचा. ज्यांना बाराचा पाढा पाठ नसेल त्यांना हा त्यांना ही ट्रिक खूप उपयोगी पडणार आहे. अकरा ते अकरा ते वीस पर्यंत अकरा ते वीस पर्यंत ज्यांना पाढे पाठ नाहीत त्यांना ही ट्रिक खरोखर खूप उपयोगी पडणार आहे. बघा, लक्षपूर्वक ऐका. इकडे आपण बेचा पाढा लिहून काढायचा आहे. बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख बारा, बे साती चौदा, बे अठ्ठी सोळा, बे नवे अठरा, बे दहा वीस. आता इकडं आपण पाढा तयार करायचा आहे बाराचा.
बघा आपण काय केलं, पहिल्यांदा एक ते दहा पर्यंत अंक लिहिले, इकडं आपण पाढा लिहिला बेचा. आता हे बारा आहे तसं लिहायचं. जेवढ्या दोन अंकी संख्या असतात त्या आहे तशा लिहून घ्यायच्या. ज्या दोन अंकी संख्या असतात त्या आहे तशा लिहून घ्यायच्या. चोवीस लिहून घ्या, छत्तीस लिहून घ्या, अठ्ठेचाळीस लिहून घ्या. आता इथून पुढे तीन अंकी संख्या आहेत, त्यामुळे इथं आपल्याला यांची यांची ऍडिशन करावी लागेल. या संख्यांची फक्त ऍडिशन करावी लागेल. बघा जर तुम्हाला एकदा हे समजलं तर तुम्ही पटकन लिहू शकाल पाढे. आता बघा एकक स्थानी ज्या संख्या असतात त्या आहे तशा लिहायच्या. हा झिरो आहे तसा लिहा, फक्त पाच आणि एक ची बेरीज करा. पाच आणि एक सहा झाले, दोन आहे तसे लिहा, सहा आणि एक सात झाले, चार आहे तसं लिहा, सात आणि एक आठ झाले, सहा आहे तसं लिहा, आठ आणि एक नऊ झाले, आठ आहे तसं लिहा, नऊ आणि एक दहा झाले, झिरो आहे तसा लिहा, दहा आणि दोन बारा झाले. बघा अशा प्रकारे आपण बाराचा पाढा लिहिलेला आहे. बारा एके बारा, बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सक बहात्तर, बारा सत्ते चौऱ्याऐंशी, बारा अठ्ठे शहाण्णव, बारा नव्वे एकशे आठ, बारा दहा एकशे वीस. तर अशा प्रकारे आपण बाराचा पाढा तयार केलेला आहे. काहीही अवघड नाही, काहीही अवघड नाही. एक दोन दहा पर्यंत लिहायचे, बेचा पाढा पूर्ण लिहायचा, जेवढ्या दोन अंकी संख्या आहेत ते लिहून घ्यायचं आणि जेव्हा तीन अंकीपासून सुरुवात होते तेव्हा एकक स्थानचा अंक आहे असा लिहायचा आणि पहिल्या दोन संख्यांची फक्त बेरीज करायची. बघा जर तुम्हाला हा व्हिडिओ अकरा ते वीस पर्यंत पूर्ण पाहायचा असेल तर तोही माझा व्हिडिओ आहे, तर तोही तुम्ही व्हिडिओ बघून घेऊ शकता आणि अशा प्रकारे तुम्ही एका सेकंदामध्ये पाढे लिहू शकता. चला तर मग जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.